जी से मैं मिला. हमारे मीरा भाईंदर के पत्रकारों की बहुत दिनों से मांग थी कि पत्रकारों को जो घर है वो मिलने चाहिए, क्योंकि पहले के जो टू परसेंट फाइव परसेंट के घर थे वो अभी तो यू एल सी की जो रूल है वो खत्म हो गया, इसलिए वो मिलते नहीं है. मगर थाने कॉर्पोरेशन ने कुछ ऐसे भूखंड पत्रकारों को दिए, ऐसे घर वहां पे उपलब्ध करके दिए ताकि पत्रकारों को, पूरे के पूरे पत्रकारों को ठाणे कॉर्पोरेशन के वो घर मिले हैं. तो उसी तरह से मीरा भाईंदर की सभी पत्रकारों ने माननीय मुख्यमंत्री जी से मुलाकात की थी, मुझसे दो तीन बार मुलाकात की और उन्होंने कहा कि हमें घर चाहिए. तो कुछ ज्येष्ठ पत्रकार मेरे पास आए थे, मैंने उनको कहा कि आप जगह ढूंढ के दो, क्योंकि थाना में लोगों ने, पत्रकारों ने जगह ढूंढ के दी तो हमें तकलीफ नहीं होगी, हम तुरंत गवर्नमेंट से परमिशन लाके वो करा के दी थी. या टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचे जे सहाय्यक संचालक नगर रचना एडीडीपी, त्यांनी जे मला पत्र दिलं त्या पत्रामध्ये मीरा भाईंदर महापालिका हद्दीतील सुमारे एक हजार कोटी रुपयाचे भूखंड आणि हाऊसिंग फॉर डिसाऊच्या जागा ह्या अद्यापपर्यंत कागदावर फक्त महापालिकेच्या नावाने त्यातील काही नोंदी झालेल्या आहेत. सातबारा महापालिकेच्या नावावर आहे, परंतु जागेवर मात्र अद्यापपर्यंत बिल्डरचाच अधिकार आहे, बिल्डर स्वतःच्या ताब्यात ठेवले. मी पंधरा ऑगस्ट पर्यंत फक्त तुम्हाला तारीख देतो. पंधरा ऑगस्ट पर्यंत जर हे सगळे भूखंड आणि हे सगळे जी घरं आपल्याला मिळणार आहे ती स्वतःच्या तुम्ही ताब्यात घेतली नाही तर मी सोळा तारखेला येऊन टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटला टाळं ठोकणार.
लोकनेता कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे कार्यसम्राट आमदार प्रताप सरनाईक यांनी काही महिन्यापूर्वी पत्रकार परिषद घेऊन सांगण्यात आले होते की शासकीय कोट्यातून काही पत्रकारांना घरं मिळावी या मीरा भाईंदर शहरातील, आणि नक्कीच हे स्वप्नपूर्ती झालेलं तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता. आज हा टॉवर आहे, पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातल्या लेकी आज रक्षाबंधनच्या निमित्त त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद आहे, एकदा आनंद अश्रू त्यांच्या डोळ्यामध्ये आहेत. आज नक्कीच या निमित्त पत्रकारांना दिलेला शब्दही त्यांनी पाळलेला आहे. आज यांनी इथे पाहणी दौरा केलेला, आज त्यांनी बघितलेलं आहे की पत्रकारांना जी घरं देण्यात येणार आहे ती कुठल्या स्वरूपामध्ये असणार आहेत. तसंच काही दिवसापूर्वी त्यांनी नगर रचनातला जो कुठला भ्रष्टाचार होता त्यांनी उघड केला होता की एक हजार कोटीच्या जमिनी बिल्डरांनी त्याच्यावरती कब्जा मिळवला होता, त्याच्या विरोधामध्ये टाळेबंद हाक त्यांनी आंदोलन इशारा दिला होता. पण या आंदोलनाचा एवढा इम्पॅक्ट आंदोलन करण्यापूर्वीच साडेआठशे कोटीपेक्षा मोठी रकमेच्या जमिनी आज त्या बिल्डरांनी आपले हस्तांतरण महानगरपालिकेला केलेली आहे. या संपूर्ण विषयाबद्दल आमदार प्रताप सरनाईक यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं आभार व्यक्त करतो की ज्या इमारतीच्या खाली आपण उभे आहोत त्या इमारतीमधील सदनिका ज्या एकशे एकोणऐंशी आपल्याला मिळणार आहे त्यापैकी पन्नास टक्के राज्य शासन आणि पन्नास टक्के मीरा भाईंदर महानगरपालिकेला मिळणार आहे. त्यातील पन्नास टक्क्यापैकी पंचेचाळीस घरं ही आमच्या मीरा भाईंदर शहरातील पत्रकारांना आणि चौवेचाळीस घरं जी आहेत ती ह्या शहरातील विस्थापित लोकांना जी कॉर्पोरेशननी लेटर दिलेलं आहे त्यांना द्यावी अशी माझी भूमिका आहे. तसं पत्र मी दिलेलं आहे. महापालिका प्रशासनाने ते मान्य केलं आहे. आमचे जे आयुक्त आहे संजय काटकर आणि सहाय्यक संचालक नगररचना पुरुषोत्तम शिंदे यांनी सांगितलं की तशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही राज्य शासनाला पाठवू आणि मला खात्री आहे की महापालिकेने प्रस्ताव जर राज्य शासनाला पत्रकारांच्या विनंतीवरून पाठवला तर निश्चितपणे मुख्यमंत्री त्याला मंजुरी देतील. त्यामुळे आमच्या पत्रकारांचा प्रश्न जो घरांचा आहे तो थोड्याफार प्रमाणात का होईना सुटेल, बाकीच्या पत्रकारांना घरं मिळतील. ही वस्तुस्थिती ही पण आहे की घरं ती तीनशे स्क्वेअर फुटाची खूप लहान आहे, पण माझं असं म्हणणं आहे सुरुवात तर काहीतरी करा. सुरुवात केल्यानंतर हळूहळू भविष्यामध्ये त्याचं फळ कसं मिळेल ते आपण प्रयत्न करू, परंतु नको त्या लोकांच्या हाती ही घरं जाण्यापेक्षा सर्वसामान्य चौथा स्तंभ ज्या पत्रकारांना आपण म्हणतो त्यांच्याकडे जे गरजवंत पत्रकार आहे त्यांना जर ही घरं मिळाली तर निश्चितपणे भविष्यामध्ये त्याचा फायदा होईल. आणि राहिला प्रश्न माझ्या आंदोलनाचा की मी सोळा ऑगस्ट रोजी टाळेबंद आंदोलन नगररचना विभागाला करणार असं जाहीर केलं होतं, कारण शहरातील अनेक आरक्षित भूखंड, सुविधा भूखंड हे महानगरपालिकेच्या ताब्यात विकासकांनी दिले नव्हते आणि जवळजवळ आठ साडेआठशे कोटी रुपयाची ही प्रॉपर्टी अशीच विकासकांच्या ताब्यात होती. ती प्रॉपर्टी लगेच ताबडतोबीनं ताब्यात घ्यावं अशा सूचना आयुक्तांनी नगररचना विभागाच्या अधिकाऱ्यांना घेतल्या. त्यांनी त्यापैकी साठ ते सत्तर टक्के भूखंड हे ताब्यात घेण्याची प्रक्रिया चालू केली. जे भूखंड ताब्यात नव्हते ते त्यांना नोटिसेस पाठवल्या आणि काही लोक जर अजून त्यासाठी हयगय करतील तर त्यांना स्टॉप देण्याची भूमिका सुद्धा महापालिका प्रशासनाने घेतलेली आहे. त्यामुळे एक दोन महिन्यामध्ये हे सगळे भूखंड काही आलेले आहेत ताब्यात, पण बाकीचे सगळे भूखंड हे ताब्यात येतील आणि जर तेही त्याही वेळेस ती ताब्यात आले नाही तर आंदोलनाची भूमिका प्रताप सरनाईकची आहे ती कायम राहिली. तर मला असं वाटतं की तशी वेळ येणार नाही. निश्चितपणे ही महानगरपालिकेची सर्वसामान्य मीरा भाईंदरच्या करदात्यांची प्रॉपर्टी ती ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही. पालिका प्रशासनाचं आणि प्रामुख्यानं नगरविकास खात्यांच्या.